श्री स्वामी नमस्कार मित्रांनो, या महिन्याच्या 31 मे पर्यंत गुरु अस्त आहेत आणि पुढच्या महिन्याच्या 25 जूनपर्यंत शुक्र अस्त आहे. ह्या काळामध्ये कुठली कामं वर्ज्य आहेत ही तुम्हाला मी कमेंट सेक्शनमध्ये देत आहे. मित्रांनो, त्याचप्रमाणे खूप लोकांच्या जॉबच्या अडचणी वाढणार आहेत. जॉब अचानक जाऊ शकतो, तुमचा हातातला जॉब देखील जाऊ शकतो किंवा कंपन्यांना काही डिसिजन असे घ्यायला लागतील ज्याच्यामुळे तुमच्या जॉबवरती गदा येऊ शकते आणि काही लोकांच्या बाबतीमध्ये ह्या गोष्टी घडत आहेत, घडू शकतात. म्हणून नवीन जॉबचा प्रयत्न करण्याकरता, नवीन जॉब शोधण्यासाठी तुम्ही प्रयत्न करताय तर नक्कीच तुम्ही ही एक उपासना नक्कीच करा. हनुमंताच्या मंदिरात जाऊन मंगळवारच्या दिवशी हनुमंताला चमेलीच्या तेलाचा दिवा नक्कीच लावा. चमेलीचं तेल मिळतं त्या प्रकारचं तेल, तसेच बेसनचा लाडू त्यांना अर्पण करावा, भोग चढवावा, मनापासून जय श्रीरामाचं नामस्मरण करावं. तसेच एक चौपाई तुम्हाला मी देतो आहे. संकट कटे मिटे सब पीडा, जो सुमिरे हनुमंत बलबीरा. आणि हा मंत्र मी कमेंट्समध्ये देत आहे, हा तुम्ही 21 वेळा करा आणि आपले प्रयत्न वाढवा. नवीन जॉबसाठी खूप चांगल्या संधी तुम्हाला येतील, परंतु प्रयत्न वाढवावे लागतील, कष्ट घ्यावे लागेल. आणि नवीन जॉबसाठी जे लोक प्रयत्न करतायत नवीन, त्याकरता तुम्हाला ही उपासना करावी लागेल. धन्यवाद.